तर मित्रांनो नमस्कार सर्वांना. तर आज आम्ही निघालो आहे सर्वजण मिळून देवदर्शनासाठी आलेलो आहे.
परी बूट काढलं का?
सकाळी सगळं लवकर आवरून आम्ही म्हणजे मी माझे सासरे सासूबाई आणि चारू परी चारूची आजी आम्ही सगळेजण मिळून आलेलो आहे देवदर्शनासाठी. तर हा व्लॉग संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही आज कुठे कुठे गेलो होतो, कोणत्या कोणत्या देवाला गेलो होतो, तर सगळं ह्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता समोरच. चलो.
उभ्या करायच्या त्या घराच्या जाग्यावर नाही शिकवली. आणि एकदा तो त्या आंब्याखाली भाकरी खाल्ली होती आम्ही येऊन. आणि ते आता बंगलं झाले ते की काही नव्हतं. आता पाणी आलं ना, सगळं मारण हे करायला लागली.
काय वायर तिथं.
लोक सुधारलेत, लई सुधारले.
परी इकडे वायर पशी नको जाऊ परी.
मोकळच होत.
तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि बघू शकता तुम्ही आज आपला व्लॉग जरा वेगळ्या टाईपचा आहे. आज आम्ही मी चारू माझ्या सासूबाई सासरे यांच्यासोबत सगळेजण मिळून आम्ही परी आम्ही देवाला आलो आहे.
देव मोहरच
इकडं चिमण्या हे कोणतं गाव,
देव पहिल्या जाग्यावर असला ना,
आम्ही आत्ता आलेलो आहे येळपणेला, येळपणे चिंचणी धरणाच्या इकडं.
गाडी लाईट तांब्या लाईट मला माणसाला शेती आणला.
तर इकडं देव आता इथलं सती आईचं मंदिर आहे इथं, तर त्या मंदिरात आपण आलेलो आहे आता.
हे पहिली
आणि
मागून हे आणली
मग आता पहिली आता तिथं मंदिर आहे त्यामुळे तिथं हे करत नाही, इकडे येत नाहीत नाही येतात.
येळपण्याचा खंडोबा आता तिकडं पण जाणार आहे आणि तिकडनं वडजाई देवी खेड तिकडे जाणार आहे. तर आजचा ब्लॉग पूर्ण बघा. आज आम्ही सगळेजण आता देवदर्शनासाठी आलेलो आहे. सकाळी लवकर आवरून, चारू तर 2-3 दिवस झाले इकडेच आलेली आहे त्यामुळं,
तिथं नाही,
कापतो बकरं आहे का नाही मग आपण कुठे इकडं करतो
आणि मी आता सकाळी सगळं आवरून इकडं आलेलो आहे. तर दिवसभराचा हा व्लॉग आज आता पाहायला मिळणार आहे तुम्हाला.
पण आखाड्याच्या महिन्यात पहिला पहिले
तर चला.
आता एक तिथं मंदिर झाले त्यामुळे आपण काही तिथं करत नाही, इकडं करत इथं पाया पडतो आणि तिथंच बकरी कापतो तिकडल्या मंदिरात.
आणि इथं बी आखाड्याच्या महिन्यात येणार येते. हा, इकडं ह्या देवाला आलं ना म्हणजे इथून जावंच लागत.
हा काय काय आई दोरा कापूस आहे का पिशवीत काय?
नाही ते ह्याच्यात आहे.
बरोबर होय, ते आता बरोबर त्यांच्या तिथून रस्ता करते इथपर्यंत.
हं? हा, नारळ कुठे?
हाय तर योग बाहेर हे हो मला योग ठेवा आणि ह्याला सत्याला फोडा योग
तू करतीय वाती पालथ्या मांड्या खड बाप्पापाशी बसलोय ना आपण.
तिथं आहे तर नारळ तिथं देवाला खंडोबाचा आहे.
हे आम्हाला ठेवू. थांबू का नारळ?
लय कोवळं नारळ होतं काय गं?
का थांबायचं?
नारळ म्हणलं लय कोवळं कोवळं होतं का?
बाप्पाला पाया पडायचा ना.
घरचंच आणलं यांनी, काय
हे राहू
सकाळी तिथं मी फोडायला दिलता ना, मला
काल नियोजन नाही केलं.
अगं बाप
दिलता दादा गाडी पशी फोडाय, तेव्हा म्हणलं तेवढा एकच आहे गाडी, हे सगळेच कोवळे दिसते.
काय
नाही, त्यांनी सगळंच ह्यांनी काढलंय,
अरे ती काल लक्षात नाही त्या वाळलेल्या
ऍडजस्टमेंट केली यांनी. करू
<laughs>
नारळात पाणी नाही, मग पोत भरलंय पण पाणी नाही म्हणून
हे परे.
परे अण्णा काय म्हणतात, शिट्टीचा ड्रेस दाखवायचा लक्षात नाही पप्पा मला, शिट्टीचा ड्रेस आणला तुम्ही घरातच नाही आला म्हणते.
ओलं काढलं पाण्यासाठी. मग काय ते निघाणार तसं तिथं ते कचा कचा काढलं तसं मला तर असं निघाला
हाय मग
कालचा ड्रेस राहिला आणि घालायचा तुला.
हा, पोलिसाचा ड्रेस अण्णाने आणल्याला कुठे? पप्पा म्हणतात पप्पा म्हणतात मला नाही
शिट्टी वाजते का त्याची?
शिट्टी पण आहे त्याला.
गावला. ती म्हणती तुम्ही कुठं घरात आलता कसं आहे?
तुला नाही वाजवायला येत?
ती काय होतंय, तिची शिट्टी लय जोर लावावा लागतो.
तिला फुगायला येत, तिला फुकायला येत शिट्टी.
ती बस बस ती.
त्या ह्याच्यात भेटायची ना ती बी नाही, त्या कुरकुऱ्यात भेटली की तिला
हा, अशी फूक फूक करती, पण तिला ती
नाही
वाजत नाही.
जोरात जोरच आहे ना.
तिचं नाही सिटी बी
कुरकुऱ्यात भेटलेली शिट्टी तिला वाजवता येत नाही.
हं.
वाजाना लय त्यात काय गुतल्यावानी.
येडी येडी परी येडी.
पाया पडायचा ना ग.
पळा.
अगं दे बाप्पाला म्हणा आम्हाला सुखात ठेवू.
आई बोलवते, उठ उठ पटकन.
जा पळ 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 पळ. हा सुखात ठेवू.
देवबाप्पाच्या पाया पडा.
हा देवाप्पा सुखात ठेवू. ते म्हणते की. कवा बी आलं जत्राच्या ह्याच्या खंडोबाच्या त्या म्हणजे इकडून जावंच लागतं आधी
हा
म्हणजे दरवेळेस आहे ना इथं येतो.
पुण्याच्या सवासनी काय असलं म्हणजे.
आपल्या इथं जी सती आहे ना ती मेन आहे ही
तिथं.
हा तेव्हा माग होतं खोड लिंबा खाली होतं एवढं लिंबू त्या लिंबा खाली होती पहिली.
इथं इथं. आणि इकडं आली लोक, इथं
आता
हम्म.
येणारच म्हणजे येणार असं. उलट इथं आहे ना तसं लय डेव्हलप व्हायला पाहिजे होतं, मोठं मंदिर
इथून जावंच लागत यावंच लागत.
हा इथं आता काय झालं, ज्यांनी त्यांनी जिकडं तिकडं नेल्या.
हे ते. पण आता इथं हा
आता ह्याला
हा त्यामुळे ह्याची डेव्हलपमेंट
आपापल्या ठिकाणी झालंय आणि आपली लोक मग तिकडेच बघत आहेत ना, इकडे लय नाही ना.
तिकडं नाही, बरोबर.
हा इथं येतात क्या राखाडाच्या महिन्यात.
आणि इथलं कसं परिसरात आपली लोक नाही ना जास्त.
हम्म.
आता ही बाहेरच ही लोक लय ते नाही बघणार ना परत करायचे आपल्याला असं होतं, मग ते नाही बघणार ना.
नाही नाही बघणार, बस नाही, काहीच नाही.
फोडू का नारळ आत ना?
आखाडाच्या महिन्यात चंदा येतो तेवढा.
मम्मी आणू का तिकडं?
चला आपण बाप्पाच्या पाया पडून येऊ. हे बाप्पाच्या पाया पडून आणि हा हे राहून द्या आपलं. ही तिकडे न्यायचं, ही तिकडे न्यायचं आपल्याला.
वायरी तिकडे.
नाही नाही, बाटली दे मोकळी करून. झालं का बाटलीचं काम? होय,
पाणी कशाला?
बाटली बाटली
बाटलीचं
हा झालंय, थांबा देतो.
द्या मोकळी करून. ए छको बाटली दे मोकळी पण तिथं घातलं.
लय पाणी, बाटली दे मोकळी करून देतो.
हा
हा देते.
वाजव
देवाला हे केलं.
नीट, वाजव की जोरात.
मग पाण्याला उतारा.
अरे वाजलं का? कसं वाजलं?
नाही झालं पाणी यायचं.
कसं वाजलं?
मम्मी.
बरे इकडे बघ, इकडे बघ बरे. हा.
एक होईल.
मोर ती ह्याला वडा.
अरे
हाय कर परे.
तर आत्ता आम्ही थोडंसं इथं थांबलेलो आहे. पुढं ऊस वाहतूक चालली, ट्रॅक्टर चालू आहे, त्याच्यामुळं पॅक आहे पूर्ण, त्यामुळं हे उतरून बाहेर गेलेले.
बया, अजून टाइम आहे काय नाही या गाडी ह्याला आलं वाटतं.
दाखवतो तुम्हाला एक मिनिट. इकडे बघू शकता पूर्ण वरती चढ आहे, त्यामुळे दोन ट्रॅक्टर लावून ते आपलं वरती ट्रॅक्टर ओढण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे.
आता ह्याला चढ बी नाही लय, तूच गुतलंय.
आय तुला ना.
डोंगराळ भाग असल्यामुळं.
तूच राहतो ध्यान करतो मला म्हणते खरंच मी बोलली.
हे असंच.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे खंडोबाला, येळपण्याचा खंडोबा जो आहे तिथं. तर आता बघू शकता मंदिराचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतोय थोडासा. या साईडला येत आहेत सगळेजण तिकडनं आणि आम्ही आणि परीचे आजोबा आम्ही आता मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. नेमकं हा ना,
हा ना, हे काय या बाजूला ह्या तिकडे पड्यात राहायला.
हाय होय,
हा जा नाही राहायला जवळच आहे तो बाबा.
नाही बंद आहे ना आता. काय येत आहे चावी घेऊन?
होय, चावी घेऊन ये.
काय बाळा, काय म्हणतात त्याला? टायगर, टायगर आहे, टायगर काय म्हणतात? वाघ छोटा. खाऊन घेते बिस्किट. नेमकं आम्ही येळपणीच्या खंडोबाच्या मंदिराजवळ पोहोचलो आणि तिथं गेल्यावर समजलं की तेथील जे पुजारी आहेत ते नुकतेच मंदिर बंद करून जेवायला गेले होते घरी.
पुजारी उघडा असतो म्हणजे नाही का दररोज रविवारचा उघडा असतो दिवस.
त्यामुळं आम्ही बराच वेळ वाट बघत थांबलो.
दिवसा काय होतं तरी.
त्यावेळेस ते येतील असं त्यांना फोन केला होता, तिथे नंबर होता, तो नंबर घेऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हा येतोय तिथं.
कॉन्टॅक्टही झाला, मग ते येतच होते.
आई बसतील तिथं आईपाशी.
मग तोपर्यंत मी इकडचं सगळं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होतो आणि तेवढ्यात ते आले. मग ते आल्यानंतर त्यांनी मंदिर ओपन केलं आणि मग आम्ही आतमध्ये गेलो.
मग काय?
ते ट्रॅक्टरने गोळा केला.
मग काय म्हणली?
काय नाही, पाय बिया नाही पडण्याची आपल्या आलं.
नाही ना सर,
मग हा, मग हे काय आता ह्याच्या जागेवर ही केले हो का, ह्या देवा ही देवा असं मोडून
लय प्रशस्त केलंय बरं का मंदिर. इकडं बघ वरती POP किती भारी केलंय.
पहिले हो तिथं
त्या बाप्पाला पाया पड ना देवाच्या, पाया पडा, पाया पडा देवाच्या घोड्याला.
आता उलट छान चांगलं केली ना, लय भारी झालं.
मस्त. हा किती
ते मधलं सगळं मोकळं केलं, लय भारी.
पूर्ण का?
हा, हे बाहेरची बाजू, पलीकडली बाजू, बॅकची बाजू. पहिलं आम्ही लहान होतो ना, मला आता आम्ही यायचो की ना त्याच्यावर चढायचो तिथं.
हा, तिथं वरती.
हा, पायऱ्याने वर जायला भारी वाटायचं.
हा, ते बोर म्हणजे तिथं बी नव्हतं का होती वरती बारकी खोली, आम्ही तिथं जायचो.
तिथं आहे दिवा, तिथं आहे दिवा, उदबत्ती योगी नामाची.
ज्यावेळेस आपण आपल्या कुलदैवताला किंवा आपल्या कोणत्या पण देवस्थानावरती जातो त्यावेळेस आपल्या घरातले देव घेऊन जातो सोबत आणि त्या ज्या ठिकाणी जातो आपण देवाला त्या ठिकाणी देवांची पूजा केली जाते. का तर ही पहिल्यापासून प्रथा चालत आलेली आहे. आपले देव आपण भेटीसाठी जरी जेजुरीला गेलो तरी जेजुरीला पण आपण आपले देव घेऊन तिथं देवांना स्नान वगैरे घालून घेऊन परत रिटर्न येत असतो. त्याप्रमाणे तुम्ही इथं बघू शकता चारू, चारूची आई आणि आजी ह्या तिघी पण देवाची पूजा करत आहेत. घरून आणलेले आपले जे देव आहेत त्यांची पूजा तिथं त्या तिघी जणींचं चालू आहे. तोपर्यंत मी व्हिडिओ काढण्याचं काम चालूच होतं. माझे सासरे इकडं बसले होते, पुजारी बाबा तिकडं होते, परीचं खेळण्याचं चालू होतं आणि मी आपले व्हिडिओ थोडे थोडे कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत होतो जेणेकरून पूर्ण व्लॉग होईल.
कासव, देव बाप्पाचं कासव, त्याला पाया पडायचं असतं. पड नीट दोन्ही हातानी हात लाव ना. आणि तो देवाचा घोडा, घोडा आहे देवाचा. बसायचं तुला? थांब आपण बसू. ए चारू, चल नको बरं नुसता फोटो. सिमेंटचा नाही राव, ये मग सिमेंटचा आपल्या बिरोबाचा घोडा सिमेंटचा आहे राव.
होय.
हे ठेव देव बाप्पा पुढं,
देव बाप्पाला दे.
ते ताटात ठेव ना, ताटात पुढं जाऊन ठेव बाळा. पाय पड, पाया पड देवाच्या. आणि पुढं जा ना, पुढं जा, पार पुढं जातो तिथं ठेव.
पाणी त्या देवाला पाणी घालायचं मारलं तिथं पाणी.
चारू आपण ते आरती.
बाहेर खोबरं वाहून हा.
महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी खंडोबाची स्थानं आहेत, त्यापैकी एक म्हणजे येळपण्याचा खंडोबा. बऱ्याच परिवार म्हणजे बऱ्याच ठिकाणच्या बऱ्याच लोकांना वेगवेगळ्या ठिकाणच्या खंडोबाचं देवस्थान असतं कुलदैवत म्हणून. तर त्यातील हाके कुटुंब म्हणजे माझे जे सासरे आहेत त्यांना येळपण्याचा हा खंडोबा आहे. मग ते रेग्युलरपणे येळपण्या खंडोबालाच जातात, ज्याप्रमाणे जेजुरीला येतात सर्वजण त्याप्रमाणे म्हणजे खंडोबाच्या स्थानांपैकी एक स्थान हे, एक जेजुरी, एक येळपणा, एक बाळ्याचा खंडोबा, पालीचा खंडोबा, असे बऱ्याच ठिकाणी खंडोबाचे स्थान आहेत. तर त्या त्या ज्या त्या लोकांना जो तो खंडोबा आहे त्याप्रमाणे लोक जात असतात. तर चला आपण आता इथलं आवरून आम्ही वडजाईला जाणार आहे खेडला. तर इकडचं सगळं आवरून आम्ही आता तिकडं निघण्याच्याच तयारीत आहोत, तुम्ही बघू शकता.
तू नव्हती बरेच दिवस आली.
तर चारूच्या आजींची खूप दिवसापासूनची इच्छा होती खंडोबाला आणि वडजाईला जाण्याची. त्यासाठी स्पेशल गाडी करून आम्ही सर्वजण निघालो होतो. आता बघू शकता आम्ही सुप्यापासून पुढं मोरगावमध्ये आणि मग मोरगाववरून नीरा, नीरावरून लोणंद असा प्रवास आमचा चालू होता. मध्ये मध्ये बघू शकता तुम्ही. तर आता बघू शकता निरेत पोचलो आम्ही आणि निरेनंतर लोणंद, लोणंदनंतर मग खेड वडजाई त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही. नदीवरचा पूल ओलांडताना पण मी एक व्हिडिओ काढला होता, तर बघा.
तू खाली गेली की पळत सुटशील लगेच, म्हणून तुला खाली सोडा नाही ना. होय.
इथं पण सेम प्रोसेस देवपूजा करण्याची. तर सगळी देव आता पूजण्याची तयारी चालू आहे आजींची, बघू शकता. वडजाई देवीचं दर्शन घेऊन आम्ही माघारी रिटर्न निघ निघत निघ लगेच निघणार होतो आणि निघतानाच लगेच अलीकडं आलो की लगेच खेडचा खंडोबा मंदिर हे बघू शकता तुम्ही, खेडचं खंडोबा मंदिर. तर तिथलं देवदर्शन घेतलं आणि आम्ही लगेच परतीच्या प्रवासाला लागलो. उशीर झाला होता, घरी सगळी कामांचा खोळंबा होणार होता, पण निघणारच होतो आम्ही. आता निघालो आणि एका ठिकाणी जेवणासाठी थांबलो आणि लगेच आम्ही तिथून आलो घरी. तर बघा.
मित्रांनो, आता सगळं आवरून आलेलो आहे आपण घरी आणि आत्ता वाजलेले आहेत 5:30, 5:45, उशीर झालेला आहे.
आणि दिवसभरातलं देवदेव वगैरे सगळं आवरून आपण आता घरी आले. तुम्ही सगळ्यांनी तर पाहिलंच. आणि कुठे करून पहिली कुठे टाकायला सुरुवात केली, टाकून पण होत आली. काय आतमध्ये घ्यायच्यात वाट बघत बसल्यात. तर असा होता आजचा आगळा थोडासा वेगळा व्लॉग. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि चारू आणि परी आता 4-5 दिवस झाले तिकडे गेलेले आहेत ते आधीच, त्यामुळे त्या काय अजून 2-4 दिवस येणार नाही. त्यामुळे पटपट आवरून आता दाराला बसायचं. तर चला, बाय बाय.